नमस्ते, मी अमोल पाटील. तुम्ही समोर जे बघता आहात ते आहे लाकडी तेलघाणा. ह्याची तासी कॅपॅसिटी आहे वीस किलो. याच्यामध्ये तीन एच पीची आपण सिंगल फेजची मोटर वापरलेली आहे. याच्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचे तेल बनवू शकतो, जसे की शेंगदाणा, करडी, खोबरं, तीळ, मोहरी, सूर्यफूल, सगळ्या प्रकारचे आपण याच्यामध्ये तेल बनवू शकतो. फुल्ली ॲटोमॅटिक तेलघाणा आहे, जिथे क्रशिंग होत होणार आहे आपली. याच्यामध्ये ज्याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये तेल बनत आहे, हे बघताय आपण, हे लाकडाचं दिलेलं आहे. आणि जिथे जे जे जिथे जिथून आपल्याला क तेलाचं कॉन्टॅक्ट पार्ट आहे ते आपण फूड ग्रेड तीनशे चारचा एस एस स्टीलमध्ये बनवलेलं आहे. लाकडी तेल घाण्यामध्ये आपण बघतो याच्यामध्ये जे ता तयार होणारं तेल आहे हे पूर्णपणे नैसर्गिक असतं. याच्यामध्ये आपण कुठलंही केमिकल किंवा टेम्परेचर किंवा हीटर वापरलेले नाही आहे. रूम टेम्परेचरला आपलं निघणारं तेल जे आहे ते रूम टेम्परेचरला निघतं. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठे वॅक्स, कुठल्याही प्रकारचे केमिकल, ॲसिडिक ॲसिडिक व्हॅल्यू किंवा त्याच्यामध्ये वॅक्स फॉर्मेशन कुठल्याच प्रकारे होत नाही. त्यामुळे एक नवीन उद्योजक जे असतील, युवक असतील किंवा महिला असेल, ते घरातल्या घरात हा उद्योग करू शकतात. ह्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची मोठ्या जागेची गरज नाही आहे किंवा कुठल्या थ्री फेज कनेक्शनची गरज नाही आहे. तुम्ही घरातल्या लाईटवर हा उद्योग चालू करू शकता. साधारणतः ह्याची पूर्ण किंमत आहे आपली दोन लाख पन्नास हजार रुपये. दोन लाख पन्नास हजार रुपयामध्ये तुम्ही आपला तेल तेलाचा उद्योग सुरू करू शकता. ह्याला आपल्या I C आरकडनं ॲप्रूव्ह असल्या अप्रुव्हल असल्यामुळे तुम्हाला याच्यावर पन्नास टक्क्यांपर्यंत सबसिडी मिळते. महा डी बी टीवर तुम्ही शेतकरी असाल किंवा पोखरामध्ये किंवा पी एम एफ एममध्ये तुम्हाला पस्तीस टक्क्यांपर्यंत याला सबसिडीचा लाभ मिळू शकतो. आपण जे सध्या जुन्या पद्धतीचं जे तेल वापरतो आहे तर ते वापरतो आपण बोल्ट टाईप ऑइल मिलमध्ये. बोल्ट टाईप ऑइलमध्ये मध्ये काय होतं आहे की आपण हे ऑइल एक्सपेलर आहे, इथं आपण मटेरियल ठेवतो, जे काय आपण शेंगदाणा, करडी, कुठल्याही प्रकारचं ज्याचं तेल काढायचं आहे ते मटेरियल आपण याच्यामध्ये टाकतो आहे आणि ह्याला बॉयलरनी स्टीम द्यावं लागते. जसं की लाकडी तेल घाण्यामध्ये आपण बघितलं आहे कुठल्याही प्रकारची स्टीम द्यायची गरज नव्हती, पण याच्यामध्ये आपण ह्याला स्टीम देतो आहे. स्टीम देऊन मटेरियल गरम करून याच्यामधून तेल काढतो आहे. त्यामुळे निघणारं जे तेल आहे तर त्याचं टेम्परेचर हे पंचावन्न ते साठ डिग्रीपर्यंत असतं, जे की सर शरीरासाठी आपण म्हणू शकतो की अपायकारक आहे. परंतु ह्या तेल घाण्याचा असा फायदा आहे की याच्यामध्ये निघणारं तेल म्हणजे आपण लाकडी तेल घाण्यामध्ये जर तेल काढलं तर त्याचे पर्सेंटेज असतं शेंगदाण्याचं बेचाळीस ते पंचेचाळीस टक्के. ते शेंगदाणे जर आपण याच्यामध्ये टाकले तर तेलाचं पर्सेंटेज आपल्याला मिळतं पन्नास टक्क्यांपर्यंत. त्यामुळे त्या लाकडी तेल घाण्यापेक्षा मग याच्यामध्ये निघणारं तेलाचं प्रमाण हे जास्त असतं. हे साधारणतः आपला बॉयलर, फिल्टर आणि ऑइल एक्सपेलर साधारणतः ह्याची आपली किंमत जाते पाच लाख रुपयापर्यंत. हे हे पण I C R approved आहे, याच्यावर आपल्याला पन्नास टक्क्यांपर्यंत शासकीय सब सबसिडी मिळू शकते. त्यामुळे हा पण जर कोणाला उद्योग करायचा असेल ऑइल एक्सपेलर बोल्ट टाईप हे आपण वापर करू शकतो. घाण्यासोबत किंवा हे ऑइल एक्सपेलरसोबत आपण एक ऑइल फिल्टर वापरतो. जनरली काय होतं की घाण्यामधल्या तेलाला आपण फिल्टर करत नाही, डब्यामध्ये साठवून त्याचं नितळ होऊ देतो, त्यातले सॉलिड पार्टिकल खाली येतात, मग आपलं ऑइल क्लिअर होतो. पण जर आपल्याला दुकानातल्या ऑइलप्रमाणे जर ऑइल आपल्याला फिल्टर करायचं असेल तर आपण हे ऑइल फिल्टर दिलेलं आहे. याच्यामध्ये ह्या ऑइल फिल्टरमध्ये पण फक्त पंप आहे आणि बॅग दिलेल्या आहेत, कापडी बॅग दिलेल्या आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण केमिकलचा याच्यामध्ये वापर केलेला नाही आहे. त्यामुळे तुमचं जे तेल निघतं ते पूर्णपणे दुकानातल्या तेलासारखं पूर्ण प्युअर आपण पिवळं जे तेल दिसतं आपलं बॉटल बंद तर तसं याच्यामध्ये आपण तेल काढू शकतो. ह्याची ताशी क्षमता आहे पंचवीस ते तीस किलो. सिंगल फेज एक एच पीची मोटर आपण याच्यामध्ये लावतो आहे आणि ह्याला पण आपल्याला पन्नास टक्क्यांपर्यंत शासकीय अनुदान मिळतं. आणि आता आपण हे दुसरा तिसरा प्रकारचं तेलघाणा बघूयात. तेलघाणा म्हणजे हे कोल्ड प्रेस ऑइल मिल आहे. जसं की आपण पहिल्यांदा बघितलेलं आहे की लाकडी तेलघाणा ज्याच्यामध्ये आपण कुठे स्टीम किंवा हीटरचा वापर केला नाही आहे. बोल्ट टाईप ऑइल मिल ज्याच्यामध्ये आपण स्टीम देऊन त्यातलं ऑइल एक्सपेल करतो, त्याच्यामुळे त्याच्यामधलं आपल्याला ऑइल पर्सेंटेज जास्त मिळतं. आणि हा स्क्रू टाईप ऑइल मिल आहे, म्हणजे ही नवीन प्रकारातलं. याच्यामध्ये काय करतो आपण, याच्यामध्ये शेंगदाणे, करडी सगळ्या प्रकारचं आपण धान्याचं तेल काढू शकतो. आणि ह्या स्क्रू टाईप ऑइल मिलमध्ये काय केलेलं आहे, आपण मटेरियल गरम न करता फक्त ज्याच्यामध्ये क्रशिंग होणार आहे ते जे स्क्रू चेंबर आहे त्याला इलेक्ट्रिकल हीटरने हीट देतो आहे. त्यामुळं काय होतं आहे की जे निघणारं तेल आहे, निघणारं तेल हे आपलं रूम टेम्परेचरवरच निघतं. त्यामुळे ह्याचा पण आपण नाही काय उद्योगासाठी वापर करू शकतो. ही जी मशीन दिसते तीन एच पी एच पी मोटरवर चालते. घरगुती सिंगल फेज मोटरवर आपण हे चालवू शकतो. ताशी कॅपॅसिटी याची पंचवीस ते तीस किलो. ह्याची किंमत आहे दोन लाख पंचावन्न हजार रुपये. हे पण आपण महा डी पी टी किंवा पोखरामध्ये अर्ज अनुदानामध्ये घेऊ शकतात. पन्नास टक्के ह्याच्यावर सबसिडी आहे. त्यामुळे आपण हे तिन्ही पण लाकडी तेल, स्क्रू टाईप आणि बोल्ट टाईप ऑइल मिल बघितलेले आहेत. हे सगळ्या कुठे छोट एक छोटा किंवा एक घरगुती उद्योगासाठी हे तुमच्या कामाला येऊ शकतात. एक तुम्ही एक छोट्या कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि शासनाच्या पन्नास ते साठ टक्के सबसिडीचा लाभ घेऊन हा उद्योग करू शकतात. आपण जे बघतो लाकडी तेल घाण्याला प्रेफरन्स ह्याच्यामुळे मिळतं आहे, कारण की आजकाल आपण जे समाजामध्ये बघतोय की हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे, विविध शारीरिक व्याधीचं प्रमाण वाढलेलं आहे. ते ह्या सगळ्या आपण जे नाही का हीटरनी दिलेलं तेल किंवा बोल्ट टाईप ऑइल मिलचं तेल हे जे आपण कन्झ्युम करतो त्याच्यामुळे आपले सगळे आरोग्याच्या त्रास उद्भवत आहे. पण आता लाकडी तेल घाण्यातलं जे तेल आहे ते नॅचरल, प्युअरली नॅचरल तेल आहे. त्यामध्ये जरी आपल्याला ऑइल पर्सेंटेज कमी मिळत असलं तरी पण आपल्याला लाकडी तेल घाण्याच्या तेलाला भाव जास्त मिळतो. जसं की आपण बोल्ट टाईप ऑइल मिल बघितली, बोल्ट टाईप ऑइल मिलला सा शेंगदाणा तेल आपल्याला मार्केटमध्ये दोनशे रुपये लिटर मिळालं तर आपल्याला लाकडी तेल घाण्याचं तेल लोकं अडीचशे रुपये तीनशे रुपये लिटरनी पण घ्यायला तयार आहेत. कारण की आजचा नागरिक, आजचे लोक हे जागरूक झालेले आहेत स्वतःच्या शरीरासाठी, स्वतःच्या हेल्थसाठी. त्यामुळे लोक लाकडी तेल घाण्याकडे जास्तीत जास्त वळत आहेत, कारण की लाकडी तेल घाण्यातलं तेल खाणारे लोकं वाढत आहेत. आणि त्याचबरोबर हे खूप सुटसुटीत, कमी जागेत बसणार आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरू होणारा बिझनेस आहे. त्यामुळे कुठलाही व्यक्ती, महिला किंवा कुठलाही युवक जर हा उद्योग करू शक इच्छित असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा. त्याचं पूर्ण प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि मशिनरी हे सगळे आमच्याकडे आमच्याकडनं तुम्हाला उप-, त्यांना उपलब्ध होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातली आमची एकमेव कंपनी आहे जे विविध प्रकारच्या तेल घाण्याला ज्यांना तुम्हाला टेस्ट रिपोर्ट असल्यामुळे पन्नास टक्के सबसिडी मिळू शकते. धन्यवाद सर.